गौतम गंभीरच्या लाडक्या शिष्याने केली कमाल. आजपर्यंत कोणत्याही भारतीय खेळाडूला जे जमलं नाही ते हर्षित राणाने करून दाखवले. हर्षित राणाने पदार्पणाच्या, म्हणजे त्यांनी पदार्पणाच्या तिन्ही फॉर्ममध्ये, पदार्पणाच्या सामन्यात तीन विकेट घेण्याचा मान मिळवला आहे. त्यांनी परत कसोटीमध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्ध पदार्पण केले होते, तर त्या कसोटीत देखील त्याने तीन विकेट्स घेतले होता. त्याने मागील 2-3 दिवसात T20मध्ये पदार्पण केले, तेथेही त्याने तीन विकेट्स घेतले होता. तर आता त्याने वन डेमध्ये पदार्पण केले, तर तेथेही त्याने तीन विकेट्स घेतलेले आहे. तर हर्षित राणा हा पहिला खेळाडू बनला आहे त्यांनी सर्व सामन्याच्या पदार्पणामध्ये पहिल्याच मॅचमध्ये त्यांनी तीन विकेट घेण्याचा विक्रम केला आहे. तर हर्षित राणाने वन डे, कसोटी आणि T20 या सर्वांच्यामध्ये पहिल्याच सामन्यात तीन विकेट्स घेण्याचा मान पटकावला आहे. तर गौतम गंभीरचा तो शिष्य मानला जातो. गौतम गंभीर कोलकाता नाईट रायडर्सचा कोच होता, त्यावेळी देखील त्याला संधी भेटत होती. तर त्याने आज आपला पहिला सामना खेळत होता. तर अशी कामगिरी करणारा तो भारताकडून पहिलाच खेळाडू झाला आहे ज्याने तिन्ही क्रिकेटच्या फॉर्ममध्ये पहिल्या सामन्यामध्ये तीन विकेट्स घेतले आहेत. तर मित्रांनो, आपणास काय वाटते? हर्षित राणाच्या कामगिरीवर आपण खुश आहात का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, अशाच मराठीतून क्रिकेटच्या अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.